श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकोणचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध षष्ठी, शुक्रवार, दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वेदांत नगर अहमदनगर अनुक्रम क्रमांक एकशे आठ, बैठक क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, दिनांक एक नऊ एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे मी पठण करीत आहे. प्रश्न आहे, सामान्य मनुष्याने अधिकारी पुरुषाला कसे ओळखावे? या प्रश्नाच्या खुलाशाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात की कित्येक मोठे अधिकारी दर्शनाला येतात व आम्हाला उलटसुलट प्रश्न विचारतात. आमचे श्रेष्ठत्व तुम्हाला दाखवायची आवश्यकता नाही, ते सिद्ध करून मागणारे तुम्ही कोण? काय साहेब काय साहेब करणे माझ्या स्वभावात नाही. आम्ही त्यांना स्पष्ट व परखड भाषेत उत्तर देतो. तुम्ही नम्र होऊन या, दर्शन घ्या, पाया पडा व आशीर्वाद मागा. प्रत्येक माणसाने मूलाधार कोण आहे हे लक्षात घ्यावे व त्याचे चिंतन करावे. कृपा करणारे कृपा करण्यासाठी तयार असतात, पण कुठे तरी दोष राहतो. झारीमध्ये पाणी भरपूर आहे, परंतु खाली पडत नाही, कारण झारीत कुठेतरी घाण अडकलेली आहे. ती काढल्याशिवाय पाणी खाली पडणार नाही. त्याने तुम्हाला आठवण करून दिल्यानंतर तुम्ही त्याची आठवण काढावी अशी तुम्ही अपेक्षा का करता? तुमच्या वाचून त्याचं काय अडले आहे? तुमच्या चिंतनाने त्याला काय फरक पडणार आहे? उलट तुमचीच प्रगती होणार आहे. भक्ती करण्यासाठी पूर्वपुण्याई लागते, कर्मही चांगले असावे लागते, श्रद्धायुक्त भावना असावी लागते. मन श्रद्धावान असेल तरच तुम्हाला अधिकारी पुरुष ओळखता येतील व त्याच्या चरणाजवळ जाता येईल. इतके सांगूनही जर तुम्हाला त्याची जाणीव झाली नाही तर माझ्यावर जबाबदारी नाही. तुम्ही जाणे व तुमचे नशीब जाणे. पुढील प्रश्न आहे, नारळी पौर्णिमेचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की नारळी पौर्णिमा हा सण आपला नाही, पारशी लोकांचा सण आहे. आपण श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा उत्सव साजरा करतो. आपला ऋग्वेद ग्रंथ व पारशी लोकांचा अवेस्ता हा धर्मग्रंथ हे दोन्ही समकालीन आहेत. श्रावण महिन्यात येणारी पौर्णिमा हा पवित्र व चांगला दिवस आहे. या दिवसांचे महत्त्व ओळखून आपल्या पूर्वजांनी या दिवसाला रक्षाबंधनाचा दिवस निश्चित केला आहे. तर पारशी लोकांनी ह्या दिवशी नारळी पौर्णिमा म्हणून उत्सव निश्चित केला.
आपल्या पूर्वजांनी हाच दिवस रक्षाबंधनाचा ठरवण्यामागे मोठी परंपरा आहे. भगवान श्रीकृष्ण वयाच्या दहा वर्षाच्या आतच गोकुळ सोडून मथुरेला निघाले. आमची आठवण राहू दे म्हणून गोकुळवासियांनी श्रीकृष्णाला त्या दिवशी राखी बांधली होती. त्याची आठवण म्हणून हा दिवस रक्षाबंधनाचा दिवस म्हणून मानतो. पारशी लोक ह्या दिवशी समुद्रामध्ये नारळ टाकून आपला आदरभाव व्यक्त करतात. आपल्याकडे जशा मूर्ती आहेत, देवता आहेत, तसे पारशी लोकांमध्ये नाहीत. ते लोक अग्नी, पाणी ह्याला देव मानतात. त्यांच्या समाजात जर कोणी गेले तर त्याचा अग्निसंस्कार करत नाहीत. प्रत्येक उत्सव किंवा सणामागे काहीतरी हेतू असतो. तो हेतू आपण जाणून घेतला पाहिजे. पुढील प्रश्न आहे, माझे वय सदतीस वर्षांचे झाले असूनही लग्न होत नाही, काय कारण असावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की एका सिनेमा नटाने मला हा प्रश्न विचारला, तेव्हा मी त्याची कुंडली मागून घेतली. तेव्हा लक्षात आले की त्याच्या कुंडलीमध्ये लग्नघरात असे काही ग्रह एकत्र आले आहेत की त्याचे लग्न होणे शक्य नाही आणि समजा सक्तीने कोणी लग्न करायला लावले तर ह्याच्या स्वभावामुळे ते टिकणार नाही. ह्याचा आवाज कर्कश आहे, वाणीला गोडवा नाही. हा एकदा बोलायला लागला म्हणजे थांबणे ह्याला माहीतच नाही, इतका ह्याचा बडबड्या स्वभाव आहे. ह्यावर मी उपाय सांगितला की लग्न झाल्यावर घरामध्ये एखादा नातेवाईक आणून ठेवा, म्हणजे पत्नीशी जास्त बोलण्याचा प्रसंग येणार नाही, नाहीतर तुमची बडबड ऐकून पत्नी कंटाळून जाईल. लग्न न जमण्याचे कारण म्हणजे ह्याची शरीर प्रकृती स्थूल आहे. हळूहळू शरीर वाढत जाते. अशा ग्रहमानाच्या परिणामांवर काही मात करता येत नाही. ह्याच्या वाणीला गोडवा नाही, आवाज कर्कश आहे व स्वभावही बडबड्या आहे. मी त्याला व्यवहारी सल्ला दिला की निदान मुलगी पाहण्यापर्यंत तरी बोलण्यावर नियंत्रण ठेवा, शांत बसा, हो किंवा नाही इतकंच उत्तर द्या. परंतु आजकाल मुलीही फार हुशार आहेत. नवरा मुलगा मुका किंवा तोतरा तर नाही ना, ह्याची खात्री करण्यासाठी मुद्दाम त्याला जास्त बोलायला लावतात. ह्याने कोणाकडेही साध्या नजरेने पाहिले तरी रागानेच पाहतो आहे असे वाटते, कारण ह्याच्या डोळ्याची ठेवणच अशी आहे. त्याचे डोळे वटारल्यासारखे दिसतात. शिवाय त्याचा चेहरा उग्र आहे, नजर सौम्य नाही. ह्यावर उपाय म्हणून मी त्याला कायम गॉगल घाला म्हणून सांगितले. तो सिनेमा क्षेत्रात असल्यामुळे अनेक नट्यांबरोबर त्याने काम केले आहे, परंतु एकही मुलगी त्याच्याशी लग्न करायला तयार होत नाही. ही खरी शोकांतिका आहे. मी त्याला सांगितले की मी कितीही व्यवहारी उपाय सांगितले तरी तुझ्या जन्मकाळचा गुण असा आहे की त्यावर मात करता येत नाही. मी त्याला उपाय सांगितला की तू देवाची सेवा करीत जा, त्याला कधीही विसरू नकोस, कायम नामस्मरण करीत राहा. देवाच्या मनात केव्हा दया उत्पन्न होईल हे सांगता येत नाही. जर कृपा झाली तर तुझे एका झटक्यात लग्न होऊनही जाईल. हे सर्व अडथळे बाजूला सारून तू संसाराला लागशील.
पुढील प्रश्न आहे, नित्याच्या व्यवहारात काय केले असता आध्यात्मिक फलप्राप्ती मिळेल? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की फलप्राप्तीसाठी काही जण गोसेवा करायला सांगतात. आपल्या पूर्वजांनी गोसेवेचे महत्त्व ओळखले होते. गायीचे अनेक उपयोग मनुष्याला होतात. तिला सांभाळण्याच्या दृष्टीने हिंदू धर्मामध्ये गोसेवा सांगितलेली आहे. आपण गायीला चारा घालतो, पण तिच्यापासून रोज दूध घेतो. ही निर्हेतुक सेवा नाही, म्हणून ह्या सेवेला फलप्राप्ती नाही. गोसेवा हे आपले कर्तव्य आहे. मानवाला योग्य रीतीने जगण्यासाठी काही कर्तव्य करावी लागतात. ह्या कर्तव्याने जी सेवा केली जाते तिला फळ नाही. अतिथीला जेवू घालणं ह्याला फळ नाही. देवपूजा करणे त्याला फलप्राप्ती सांगितलेली नाही. फलप्राप्ती कशाने होते? जर दहा वेगवेगळे ब्राह्मण जेवू घातले तर फलप्राप्ती आहे. उद्या कोणी म्हणेल की आम्ही आमच्या घरची दहा पोरं सकाळ संध्याकाळ जेवू घालतो. दुसरा म्हणेल तो त्याच्या घरची चार पोरं जेवू घालतो, पण ह्याला फलप्राप्ती नाही. संसारी माणसाला पोरं असतील तर त्यांना पोटभर जेवू घालणे, त्यांना कपडा लत्ता देणं, शिक्षण देणं हे त्यांचं कर्तव्यच आहे. ह्या गोष्टीला फलप्राप्ती नाही. तुळशीला पाणी घालणं ह्याला फलप्राप्ती नाही. ते तुम्ही तुमच्या हितास्तव करता. ज्यात तुमचा स्वार्थ दडलेला आहे त्याला फलप्राप्ती नाही. तुळशीला पाणी घालणं हे तुमचं कर्तव्यच आहे. आवर्जून म्हणून तुम्ही जे करता त्याला फलप्राप्ती नाही. व्यवहार म्हणून ते तुम्हाला करावेच लागते. जर तुमच्या अशा कर्तव्याला फलप्राप्ती म्हणजे पुण्य मिळू लागले तर उद्या सर्व लोक वैकुंठाला जाऊन पोचतील ना. परंतु हे तसे नाही. योग्य अतिथी दारात आला तर त्याला जेवू घातले तर फलप्राप्ती आहे, पण कोणीही साधारण अतिथी आला व त्याला जेवू घालणे हे कर्तव्यात मोडते, ह्याला फलप्राप्ती नाही. काही स्त्रिया देवाजवळ दिवे लावतात, कोणी फुलवात लावतात, ह्या गोष्टीलाही फलप्राप्ती नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, ह्या खुलासाचा उत्तरार्धाचा भाग उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.